उत्तरेश्वर पेठ, कोल्हापूर. पारंपरिक उत्साहात कालभैरव पालखी सोहळ्याची भव्य मिरवणूक. उत्तरेश्वर पेठ वाघाची तालीम परिसरात गेल्या सुमारे 60 वर्षापासून अखंड सुरू असलेला कालभैरव पालखी सोहळा यंदाही गुरुवारी सायंकाळी अतिशय भक्तिभावाने आणि उत्साहात मोठ्या दिमाखात संपन्न झाला. पहाटेपासूनच मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. पारंपरिक पूजा, धार्मिक विधी, आकर्षक सजावट आणि मंत्रोच्चारामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने उजळून निघाला होता. या सोहळ्यात श्रीपूजक युवराज भोसले यांनी काळभैरवाची पूजा अत्यंत आकर्षक आणि नयनरम्य स्वरूपात मांडून भाविकांचे विशेष लक्ष वेधून घेतले. सोहळा सुरळीत पार पडावा यासाठी देवस्थान समितीने उत्तम नियोजन करून सर्व व्यवस्था काटेकोरपणे पार पाडल्या. त्यामुळे मोठ्या गर्दीतही पालखीची मिरवणूक निर्विघ्न आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. ढोलताशांच्या गजरात, मंत्रोच्चाराच्या निनादात आणि शेकडो भक्तांच्या श्रद्धायुक्त उपस्थितीत कालभैरवाची पालखी मिरवणूक भव्यतेने मार्गक्रमण करत होते. परंपरा, भक्ती आणि सांस्कृतिक वैभव यांचा सुंदर संगम घडवत पार पडलेला हा सोहळा यंदाही कोल्हापूरकरांच्या मनावर अधिराज्य गाजवत गेला. Artha Rajya News Marathi करिता राजेश भोसले. Artha Rajya न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.